नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे सोळा जुलै. आजचा सविस्तर हवामान अंदाज आपण बघतोय. राज्यातील विविध परिसरामध्ये काही ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी आज पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने जळगावचा काही परिसर, कन्नड, सिल्लोड, अजंठा या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. त्यामध्ये पाचोरा, कन्नड, सिल्लोड, अजंठा या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. यामध्ये चाळीसगावचा काही परिसर, पाचोऱ्याचा काही परिसर, माहोऱ्याचा काही परिसर या ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळणार आहे. या ठिकाणी नदी, नाले, ओढे ओसंडून वाहणार आहे. त्यानंतर श्रीरामपूर, गंगापूर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पैठण या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. जालना, सेलू, माजलगाव, बीड या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. पैठण, जालना, सेलू, माजलगाव, बीड, अहमदनगर, श्रीरामपूर या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो परिसर आपल्याला दिसतोय यामध्ये पालघर, कल्याण डोंबिवली, मुंबई, गोडे गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरीच्या परिसरात मुसळधार ते अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. राजापूर, सावंतवाडी, पणजी या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जामाखडी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर लातूर, नांदेड, वाघाळ्याच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय यामध्ये वाशिम, हिंगोली, नांदेड, वाघाळा, उमरखेड, आदिलाबाद, पांढरकवडा या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर विदर्भामध्ये विदर्भामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामध्ये प्रामुख्याने भामरागडच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. ताडोबा, देसाईगंज, उमरेड, नागपूरच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. अशा पद्धतीने हा होता आजचा हवामान अंदाज. आज बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते, तरी काळजी घ्यावी. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.